नमस्कार, आपण पाहता Tarun Bharat. आजच्या राऊंड टेबलमध्ये आता जो श्रावण महिना चालू आहे त्यावरती आपण आहारामध्ये या श्रावण महिन्यामध्ये आपल्या आहारामध्ये काय मेंटेन करावं, कशा कशा पद्धतीनं आपण आहार घ्यावा, ह्या सगळ्यांवरती चर्चा करण्यात आली आणि ह्या सगळ्यांवरती बोलण्यात आलं. तर आपल्यासोबत कोल्हापूरच्या आज आहे श्रुती भोला, जे आरोग्य तज्ज्ञ आहेत, त्यांच्याशी आपण काही चर्चा करणार आहोत, जी श्रावणविषयक गप्पा करणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्ते.
आत्ता जो श्रावण महिना चालू आहे तर त्यामध्ये कशा पद्धतीने आपल्या आहाराला आणि आपल्या आरोग्याला कशा पद्धतीने आपण मेंटेन करावं?
श्रावण मासामध्ये हवामानातील बदल ह्याच्यामुळे आपल्या आहारात सुद्धा बदल करणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या सांस्कृतिक जे आपलं वंशपरंपरागत जे आपण करतो, आपली संस्कृती जी फॉलो करतो, तर त्याच्यानुसार आपल्याला मांसाहार टाळायचा आहे. तर मांसाहार का टाळायचा आहे की बाबा प्रथिने आणि स्निग्धे अतिप्रमाणात असतात, त्याचं पचन शरीरामध्ये होण्यासाठी शरीरामध्ये तेवढी ऊर्जा आपल्याला आवश्यक असते. पण ह्या काळामध्ये हवेमधील आर्द्रता जास्त असते आणि सूर्यप्रकाश कमी असल्यामुळे हे पदार्थ आपण पूर्णपणे पचवू शकत नाही, म्हणून आपल्याला हे पदार्थ टाळायचे आहेत. पण हे पदार्थ सोडून जे मुबलक प्रमाणात आपल्याला निसर्गापासून मिळतं, भरपूर पालेभाज्या, रानभाज्या, जी तृणधान्य आहेत त्याचं आपण भरपूर प्रमाणात सेवन करून आपलं आरोग्य उत्तम राखू शकतो. ह्यामध्ये सणांमध्ये जी जे आपल्याला घालून दिलेले आहेत की नारळी पौर्णिमेला नारळी भात करणे आणि नागपंचमीला आपण कानोले वगैरे करतो, तर ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात वापरण्यात येणारा नारळ, हरभऱ्याची डाळ, हरभऱ्या डाळीचे वडे, तर हे जे प्रथिनांनी समृद्ध आहेत तर ह्याचं आपण सेवन केलं पाहिजे. त्याचप्रमाणे जी अळू आपल्याला भरपूर ह्या काळामध्ये मिळते, अळूच्या वड्या, शेवग्याची भाजी, तर ह्याचं आपण भरपूर प्रमाणात सेवन केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर रानभाज्या ज्या मिळतात त्याच्यामधून भरपूर सत्व म्हणजे मुबलक प्रमाणात आपल्याला भरपूर मल्टीविटॅमिन्स मिळत असतात, त्याचं आपण सेवन केलं तर ते आपल्याला वर्षभरासाठी आरोग्य टिकवून ठेवायला अत्यंत मदत करतात. त्यामुळे जे निसर्गतः आपल्याला जे मिळत असतं त्याचं आपण आहे त्या स्वरूपात सेवन केलं पाहिजे. प्राण्यांनाही जगू दिलं पाहिजे, त्यांचंही आरोग्य आपण जपलं पाहिजे.
नक्कीच मॅडमाने आता जी माहिती आपल्याला सांगितली आहे ती आपल्या सर्व लोकांसाठी व आरोग्य मेंटेन करण्यासाठी नक्कीच उपयोगाची पडणार आहे. कॅमेरामॅन दिव्या कांबळेसोबत मी साजिद पिरजादे, Tarun Bharat, Kolhapur.